एक धक्कादायक बातमी आहे. 3 लहान मुलांना अचानक लुळेपणा आलाय. संभाजीनगरच्या फुलंब्री तालुक्यातील हा प्रकार. 30 महिने, 9 वर्ष आणि 11 वर्ष बालकांचा यात समावेश आहे. जीबीएस की पोलिओ आरोग्य यंत्रणेकडून तपासणी सुरू आहे. तर गावात आरोग्य विभागाकडून सर्वेक्षण करण्यात येत आहे. नागरिकांनी घाबरून न जाता काळजी घ्यावी, जिल्हा आरोग्य अधिकाऱ्यांनी हे आवाहन केलंय. तर तीनही बालकांची प्रकृती सुधारत असल्याची आरोग्य अधिकाऱ्यांनी माहिती दिली आहे.
आता हे आजार साधारण पोस्ट व्हायरल, ज्याला आम्ही म्हणतो की व्हायरल फीवर नंतर होणारे आजार असू शकतात. त्याच्यामध्ये एक गुलनबारी सिंड्रोम नावाचा एक आजार असतो किंवा मग पोलिओ सारखे पण आजार असू शकतात आणि कधी कधी अन्य पण दुर्मिळ आजार या केसमध्ये असू शकतात, ज्याच्यासाठी त्यांच्या तपासण्या चालू आहेत. आता सध्या तरी तिन्ही पेशंट आमचे स्टेबल आहेत, त्यांच्यावर सगळी ट्रीटमेंट चालू आहे.
सुरुवातीला काहीच नाही, फक्त सकाळी उठल्यावर आहे ना तर पायाची बोटं दुखू राहिले म्हणून थोडे. त्याच्यानंतर त्यानं आंघोळ केली, त्याचं ते शाळेचं आवरलं आणि शाळेत गेला. 1 किलोमीटर चालला देव, चालत गेला, तिथं पडला, एकदमच पडला.
रुटीन सर्वे अंतर्गत आम्हाला एक अचानक अशक्तपणा आलेला मुलगा सापडला होता. साधारणतः 9 वर्षांचा असेल तो. तर एक दुसऱ्या रुग्णाला सुद्धा, म्हणजे दुसरा मुलगा जो होता साधारणतः 11 वर्षांचा होता, तर त्याला सुद्धा थोडासा अशक्तपणा वाटत होता, त्यालाही रेफर केलेला आहे. दरम्यान ही 2 केसेस आल्यामुळे आरोग्य विभागाच्या वतीने त्या ठिकाणी एक्सटेन्सिव्ह सर्वे करण्यात आलेला होता. त्या खंबाट वस्तीमध्ये तिसऱ्या मुलाला थोडासा अशक्तपणा जाणवत होता, त्याला देखील आपण संदर्भित केलेला आहे. या सर्व पार्श्वभूमीवर आरोग्य विभागामार्फत लोकांमध्ये जनजागृती करण्यात आलेली आहे.